बाबासाहेब आंबेडकर स्मारक सोनिवली येथे आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काजलताई, काय बोला?
सर्वप्रथम आदर्शांना वंदन आणि सर्वांना जय भीम, जय शिवराय. मी काजल यादव, वंचित बहुजन महिला आघाडी बदलापूर शहर अध्यक्ष. ज्येष्ठ नागरिक सेवाभाऊ संस्थेचे अध्यक्ष रामदासजी सकट, संजीवनी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ सुजाताताई भोसले, कोण आहे, भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य माजी अध्यक्ष, ठाणे जिल्हा सरचिटणीस राष्ट्रवादी राम काय शरदचंद्र हा? गोडांबे, भगवान गोडांबे यांना आणि यशवंत धाईंजे यांना सर्वांना सविनय जय भीम. आणि या सुजाताताई मॅडमला पण आणि सेवाभावी फाउंडेशन यांना पण पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि माझ्याकडून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती या निमित्त सर्वांना लाख लाख शुभेच्छा. जय भीम. तेच शहर वार्ता न्यूज चॅनलचे सचिन जाधव यांना सुद्धा पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.